गार्क इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने शिवजयंतीनिमित्त आयोजित भव्य Lathikathi व दांडपट्टा स्पर्धेचे मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण संपन्न. स्पर्धेला मुलामुलींचा उदंड प्रतिसाद. कराड येथील गार्क इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने शिवजयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य Lathikathi व दांडपट्टा प्रशिक्षण आणि स्पर्धेला कोयना वसाहत येथील मुलामुलींचा उदंड प्रतिसाद लाभला. मन, मनगट आणि बुद्धी विकसित करण्याच्या उद्देशाने कोयना वसाहत येथे आयोजित या उपक्रमांतर्गत मुलांना Lathikathi दांडपट्ट्याचे प्रशिक्षण देण्यात आले. या स्पर्धेतील विजेत्यांना नुकतेच शिवजयंतीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. सातारा महिला उपजिल्हा प्रमुख सुलोचना पवार, प्रोटीन मार्टचे गौरव यादव, फाउंडेशन ब्रदर्सचे जय सूर्यवंशी, कोयना वसाहतच्या सरपंच सुवर्णा वळीव, उपसरपंच उमेश कुलकर्णी, पोलीस पाटील फिरोज मुल्ला, पोलीस अधिकारी श्रद्धा आमले, प्रशांत वाघमारे, अमित चव्हाण यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी लहान गटापासून ते मोठ्या गटापर्यंत Lathikathi व दांडपट्टा स्पर्धेत सहभागी झालेल्या आणि विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. याबरोबरच शिवशक्ती गर्जना मंच महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने शिवशक्ती गर्जना मंच या विशेष व्यासपीठाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनाही रणरागिणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. गार्क इंडस्ट्रीजच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कंपनीचे संस्थापक अक्षय साठे, दांडपट्टा मंडळाचे अध्यक्ष सुरेश साठे यांच्याद्वारे मुलामुलींना प्रशिक्षण देण्यात आले. या भव्य उपक्रमाला ग्रामपंचायत कोयना वसाहत, चैतन्य बाल संस्कार वर्ग तसेच अण्णाभाऊ साठे लेझिम दांडपट्टा मंडळ वाटेगाव यांचे विशेष योगदान लाभले. यावेळी मान्यवरांच्या समोर प्रशिक्षण घेतलेल्या मुलामुलींनी Lathikathi व दांडपट्ट्याची थरारक प्रात्यक्षिके दाखवली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गार्क इंडस्ट्रीज लिमिटेडच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.